नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज बघा आपण काय बनवणार आहोत. तर आज बघा आपण रानातून आणली रानमेवा, मला एक भाजीचा घास हवा. तर हाही बघा ही भाजी तांदूळजा, तांदूळजा ही भाजी रानात कुठे बी येते, शेतामध्ये रानामध्ये कुठे बी येते. तर हा रानाचा रानमेवा म्हणजे रानातली भाजी आपण आणलेली आहे शेतामधून. रानात कोणत्या बी जाग्यावर हा तांदूळजा ही तांदूळजा नावाची भाजी येते. तर ही तांदूळजा नावाची भाजी, तांदूळजा भाजी, तांदूळाची भाजी कशी करता ही मी तुम्हाला दाखवते. ते बघा, रानातून आणलाय रानमेवा, मला एक भाजीचा घास हवा, हा रानमेवा मला एक भाजीचा घास हवा. आता ही भाजी आहे बघा ही कशी करते. तर या भाजीसाठी काय साहित्य घेतलेलं आहे बघा मैत्रिणींनो आपण. याच्यासाठी आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि हा लसण घेतलेला आहे आणि हे मीठ घेतलेलं आहे. तर हा रानातली भाजी तांदूळची, तांदूळजाची भाजी म्हणता येईल, तांदूळजाची. तर ही तांदूळाची भाजी अशा प्रकारे असते. तर ही भाजी कुठे बी येते. आता हिला ठराविक वेळ काय नसतं, कुठे बी येते, गावात येते, बाजारात कुठे बी ही भाजी येते. तर ही शेतामध्ये बी येते, रानात बी येते, पावसाळ्यात तर प्रत्येक ठिकाणी येते. ती रानभाजी आहे तांदूळजा. तर आता आपण रानभाजी तांदूळाची भाजी आपण करतो, ती कोणत्या बी ठिकाणी येते. आता याच्यासाठी काय साहित्य घेतलं आहे तुम्हाला दाखवलं. तर आता ही कशा प्रकारे करायची मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता बघा, प्रथम आपल्याला काय करायचं आहे, तवा ठेवलेला आहे आपण, तव्यावर ह्या लाल मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. साहित्य काहीच नाही, लाल मिरच्या, मीठ आणि लसण याच्याशिवाय दुसरं काही वस्तू नाही घेतलेलं. तर आता हे लालसर अशा मस्त मिरच्या भाजून घेणार आहोत आपण. तर आज तुम्हाला तांदूळाची भाजी कशी करतात ती मी तुम्हाला दाखवते. त्या प्रकारे तुम्ही करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर ही बघा भाजी आपल्या आता मिरच्या भाजत आहे. मस्त अशा मिरच्या भाजत आहे. हा बघा मस्त लसण घेतलेला आहे, हे मीठ घेतलेलं आहे आणि आपला रानमेवा रानातली भाजी.
भाजीला काहीच लागत नाही, नुसत्या मिरच्या लागतात बस भाजलेल्या. आणि ह्या मिरच्या चांगल्या असे काळे डाग हो येऊपर्यंत आपण भाजून घेऊ. लसण, मिरच्या आणि मीठ हे तीनच लागत आहे. लसूण टाकून द्यायचं त्याच्यात, मिरच्या आणि लसूण आणि मीठ, काहीच नाही. ही भाजी उकळून घ्यावं लागते, कारण धुवून घ्यावं लागते आणि मग पाण्यामध्ये टाकावं लागते आणि उकळून घ्यावं लागते आणि तिचा मुटकुळा करावा लागतो. तर त्याचा मुटकुळा कसं करत्या, तिला उकळून कसे घेता आणि कसं धुवून घेता हे सर्व मी तुम्हाला दाखवते. तर चला आता आपल्या मिरच्या बघू लाल भाजल्या. तर हे बघा, मिरच्या अशा म्हणावा अशा काळसर झालेल्या आहेत, चांगल्या कडक. आता आपण तवा बंद करून टाकू, म्हणजे त्या मंद याच्यावर अशा खरपूस अशा भाजल्या जातील. आता या कोणी तुमच्याकडे पाटा नाही तर तुम्ही मिक्सरमध्ये दळून घेणार लसण आणि ह्या मिरच्या आणि हे मीठ. ज्यांच्याकडं पाटा आहे ते पाटावर रगडणार. आता हे मिरच्या आपण काढून घेणार आहोत, चांगल्या भाजलेल्या आहेत. आता हे मिरच्या काढून घेतल्या आपण. आता हे मिरच्यावर हवा असं मीठ टाकून द्यायचं. मीठ टाकलेलं आहे, हा लसण टाकलेला आहे. आता हेच मिश्रण आहे ना, कोणी पाट्यावर वाटून घेईन, ज्यांच्याकडे पाटा असेल तर पाट्यावर वाटून घेता येईल, आणि ज्यांच्याकडे पाटा नसेल ते मिक्सरमध्ये हे मिश्रण आबडधोबड, म्हणजे बारीक नाही दळायचं, आबडधोबड बिना पाण्याचं दळायचं. तर असं तसं दळणार आहे. तर आता हे मिक्सरमध्ये हे दळून घेते. पाट्यावर वाटलं असतं पण मोबाईल धरायला कोणीच नाही हाताला, एका हातात मोबाईल धरून मला पाट्यावर एका हाताने वाटता येणार नाही, तर मग मी त्याच्यासाठी आता मिक्सरवरच वाटते. आणि ही भाजी आता धुवून घेते मी, कशी शिजत घालते ते तुम्हाला दाखवते. तर बघा, ही भाजी आपण आता धुवून घेतली मैत्रिणींनो, एकदम स्वच्छ. आणि आता ही कशी शिजवता मी ते तुम्हाला दाखवते. आता ही भाजी आहे ना, तर ही भाजी हा बाई आपली तवली आहे. आता ही तवली ठेवलेली आहे आपण. तर मग गॅस चालू करते. आता ही धुवून घेतलेली आहे तवली आहे. तर आता ह्या तवलीमध्ये आपण ही भाजी अशी टाकणार आहोत, अशी सर्व ह्या तवलीमध्ये भाजी पुरे आपण हवा पूर्ण अशी दाबून टाकणार आहोत. तर ही तांदूळाची भाजी अशी पूर्ण टाकणार आहोत. स्वच्छ धुतली ना, थोडंसं स्वच्छ असं पाणी आता त्याच्यावर आपण टाकणार आहे, कारण उकळून घ्यायचे ना पाण्यामध्ये भाजी आपल्याला. ते पाणी टाकलं.
आता आपण काय करणार आहे, त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत तवलीवर. तवलीवर झाकण ठेवल्या म्हणजे भाजी खाली बसली का भाजीचा मुटकळा आपण करणार आहोत. आणि ती कशी करायची ते तुम्हाला मी दाखवते. तर आता ही तांदूळाची भाजी आपण अशी उकळून घ्यायची. उकळून का घ्यायची? कारण ह्या भाजीमुळे कसं जीवजंतू काही फिरलेला असतो रानामध्ये, तर त्याचं कसं उकळल्यामुळे त्याचा नायनाट होतो, म्हणजे काही बाधत नाही, म्हणजे काही पोट वगैरे दुखत नाही, काय नाही, आरोग्याला मग ही चांगली असते. त्याच्यासाठी नेहमी ही भाजी उकळून पिळून करायची कांदा कापून. तर आता आपण तोपर्यंत कांदा कापणार आहोत, ही उकळत आहे तोपर्यंत ही भाजी. आता आपण याच्यावर असं झाकण ठेवलेलं आहे. आता बघा तोपर्यंत आपण हे कांदे कापून घेणार आहोत. हे 3 कांदे, हे कांदे कापणार आहोत आणि हे दळून घेणार आहे. मिरच्या बघा कडक झालेल्या आहे. आता हे चांगल्या अशा पाटावर दळून घेणार आहोत. पाट्यावर नाही दळत, मला मोबाईल धरायला कोणीच नाही आहे, एका हाताने नाही जमणार, तर मी मिक्सरवर दळणार आहे मिरच्या आणि हा कांदा दळून घेते आणि आपली भाजी तोपर्यंत ही चांगली शिजते आहे. चला आता आपण ती भाजी बघू बरं उकाळी का काय. हां, हे बघा अशी उकळून घ्यायची, अशी म्हणावा अशी तवलीमध्ये चांगली उकाळलेली आहे. आता ही भाजी आपण वतून घेणार आहोत एका ह्याच्यात आणि त्याचा मुटकळा करणार आहोत. आता आपण ह्या बाई भाजी कशी गदगदा उकाळी आहे. आता त्या भाजीचा आपण मुटकुळा करणार आहोत, वतून घेणार आहे. तर आता तवलीतली भाजी आपण ही ताटात वतून घेऊ. हे बघा अशी भाजी आहे. आता ह्या ताटामध्ये भाजी पूर्ण अशी काढून घेतलेली आहे. हे बघा, हे बघा अशी हलवून घ्यायची उलटणीच्या दांडीने आणि हिचा सर्व पाणी असं फेकायचं. हा बघ कसं पाणी निघतं घाण, मग त्याच्यासाठी ती उकळून घ्यावं लागते भाजी. रानातली रानभाजी असते तांदूळजाची, ही कुठे बी उगते, त्याच्यासाठी स्वच्छ धुवून आणि स्वच्छ उकळून घ्यायची, म्हणजे ती बाधत नाही, म्हणजे पोट वगैरे काही दुखत नाही, खायला पौष्टिक असते. मुतखड्यासाठी तर ही भाजी एकदम चांगली असते. मुतखड्याचा त्रास कसा बी मुतखडा असो, ह्या भाजीने तो थोडा का होईना विरघळला जातो, लघवीला साफ होऊन तो पडला जातो. तर मुतखड्यासाठी तांदूळाची भाजी खूप चांगली आहे. नेहमी खा, जेवणात आहारात नेहमी तांदूळाची भाजी राहू द्या. रानातून आणलाय रानमेवा, भाजीचा घास थोडासा खाऊन पावा. तर आता आपण हे बघा हे पाणी गाळलं आहे. आता आपण अशी ठेवणार आहे, कारण एका साईडला एका साईडला लावून ठेवणार, म्हणजे ते पाणी पुरं असं गळणार आहे. आता तिचा मुटकुळा मी करणार आहे, तो कसा करते तुम्हाला दाखवते. असं निपळून घ्यायचं, ते गरम पाणी असतं ना, हे बघा अशी निपळायची भाजी पूर्ण. हे बघा कसं घाण पाणी निघतं सर्व. आता ही भाजी असा निपाळलेला गोळा आहे, हे पूर्ण आपण असा दाबून हे निपाळ्याला गोळा मला बघू दिसतंय. हां, हे बघा निपाळ्याला गोळा, नीट गणपतीचं आपले दिसणार. हां, हे निपाळ्याला गोळा आहे. तर आता आपण बघा ह्या मिरच्या आहे ना, तर ह्या पाट्यावर मी वाटते. पाटा दाखवा बरोबर क्लिअर. आता हा बा ह्या वाटते मी, हा बा मीठ, मिरच्या आणि लसण, हात आणि पाटा चालत पाहिजे. हे बघा तर या मिरच्या आपण भाजून घेतलेल्या आहे, त्या 5 मिनिटं ठेवल्यामुळे ते कडक झाल्या. त्याच्यामध्ये लसण घेतलेलं आहे, पण हे थोड्याशा मिरच्या ना जास्त झालेल्या आहे, तर मी थोड्या कमी करते. तर हे बघा अशा लय बारीक नाही, असं आबडधोबड घ्यायचं हे करून. हे बघा लसण, मीठ आणि मिरच्या हे अशा आबडधोबड वाटून घ्यायच्या. असा चांगला घसारा द्यायचा. आता हा मिरचीचा गोळा तयार झालेला आहे. ह्यो बघा, ह्यो मिरचीचा गोळा तयार झाला. थांबा जरा, आता हा पिळून घेणार आहे, दाखवा ना. आता हा असा पिळून घेतला, पूर्ण गरम आहे ना, तर असा पिळून घेतला हे पूर्ण. हे बघा असा पूर्ण पिळून घेतला हा गोळा. थांबा इकडे करून हे पहा असा गोळा तयार करून घेतला. आता ह्या पाट्यावर असा ठेवला जाणार.
हे पहा, गरम गरम गोळा या पाट्यावर आपण ठेवला. ही भाजी अशी पूर्ण अशी हे करून घ्यायची. रानभाजी आहे ना तांदूळाची, पूर्ण अशी करायची. ह्यो गोळा हे ह्यो मिरचीचं जे वाटलेली ना आपण मिरची, लाल मिरची तिखट, ती मिरची आणि लसण आणि मीठ हे वाटलंय आपण पाटावर, हे असं पूर्ण असं याला पूर्ण असं भाजीला अशा ह्या प्रकारे चोळून घ्यायचं पूर्ण. हे बघा, सर्व भाजीला लागलं पाहिजे ते मीठ मिरची. आता तुमच्याकडे कसं पाटा नसल, पाटा जर नसला तर तुम्ही काय करायचं, याला मिक्सरमध्ये घ्यायचं अशी वाटून. आता ही कशी भाजी अशी अशी पूर्ण मोकळी मोकळी करून घ्यायची. भाजीवर जरा नुसतं भाजीवर हे बघा अशी मोकळी करून घ्यायची. भाजीवरच जरा. तर हे बघा, आता ही भाजी आपण कसं याला तो सगळा मिरचीचा गोळा चोळून घेतला, सगळी मिरची याला चोळून घेतली या भाजीला. बघा ही भाजी आता आपण चोळून घेतली पाट्यावरून. हे बघा, ह्या पद्धतीने अशी चोळून घ्यायची भाज्या सगळी मिरची त्या भाजीला. आता आपण त्या भाजीसाठी काय करणार आहोत तुम्हाला दाखवते. आता आपण हा कांदा कापून घेतलेला आहे. आता बघा ही भाजीला आपण सगळी मिरची ते चोळलेलं आहे आणि मीठ बी असं थोडंसं टाकून घ्यायचं, सगळं चोळून घ्यायचं हे असं चांगलं चांगलं असं मीठ हलवून घ्यायचं सर्व भाजीला लावून. तांदूळाची भाजी आपण करत आहे, रानभाजी तांदूळजा. आता ही भाजीला आपण सगळे मीठ मिरची लावून घेतलेली आहे. आता काय पुन्हा लावायची गरज काही नाही. मग आता हा कांदा घेतला आहे ना, तर आता आपण काय करणार आहे, तेल टाकणार आहे तव्यात. तर बघा आता तव्यामध्ये आपण अजून तेल टाकतोय. ह्या बाई तेल टाकायचं आहे. चमचमीत अशी तांदूळ रान तांदूळाची भाजी आपण करत आहे. खाऊन बघा, चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चमचमीत अशी झणझणीत पाट्यावर लाल तिखट वाटून अशी तांदूळाची भाजी करत आहे. रान तांदूळजा रानातून आणलेला, कुठे बी येते ही भाजी. तासा हा कांदा चांगला परतायचा आता.
हा कांदा पूर्ण लाल करायचा, असा लाल जरद काळसर करायचा, लाल लालसर कांदा करायचा. मग भाजी याच्यावर सोडायची. अशी भाजी तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तांदूळाची भाजी चमचमीत अशी रान तांदूळाची भाजी, रानातून आणलेली तांदूळाची भाजी. काही भाज्या कशा करता, हिरव्या मिरच्या टाकून, हिरव्या मिरच्याचा रगडा किंवा ठेसा करून. पण आपण हे जुन्या काळात बाया काय करायच्या, हिरव्या मिरच्या पावसाळ्यात नव्हत्या भेटत, तर लाल ही मिरच्या भाजून असा लसण आणि मीठ टाकून अशा पाट्यावरती भाजी गोळा करून त्याचा मग त्या अशा तळून खायच्या. तर ही भाजी बघा तुम्हाला सर्वांना खूप आवडन. पूर्वीच्या ज्यांनी ज्यांनी ही भाजी खाल्ली त्यांनी त्यांनी लवकर लवकर लाईक करा आणि त्यांना कळन का ही भाजी कशी लागते म्हणून, तांदूळाची पाटावरची. आता आपण हे चांगलं परतून घेणार आहोत. कांदा चांगला असा लालसर चांगला परतून घ्यायचा. आता कांदा कसा आपला जाना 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 यो चना चना जाना जाना पा कसा कांदा तडका मारत आहे. तडतड झणझण करताना कांदा कापताना डोळ्यातून पाणी आलं. तर गाणं काय आहे त्या प्रकारे चाललं हे कांद्याचं झणझण चणचण करताना, कचकच कांदा कापताना. तर आता बघा हे चांगला कांद्याला तडका बसतोय त्या. आता आपण ही भाजी आहे ना अशी थोडी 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 अशी वरती टाकायची कांद्याच्या, म्हणजे कांद्याचा वास तिला पूर्ण लागतो. ही बघा आता मीठ बीठ काय टाकायचं नाही, कारण आपण मीठ बीठ सगळं टाकलं आहे ना. हे बघा अशी परतायची. आता ही भाजी अशी मस्त परतायची, चमचमीत अशी भाजी तांदूळाची कशी करता ही आज मी तुम्हाला दाखवली आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा चमचमीत अशी भाजी.
आता आपण परत परतणार आहे. बघा आता ही भाजी आपली तांदळाची अशी मस्त झालेली आहे. या भाजीने खूप गरिबी दिवस काढलेले. पावसाळ्यामध्ये बघा भाजीला काय नसायचं, खूप गरीब दिवस राहायचे. त्यावेळेस हे पाऊस खूप पडायचा, खूप पाऊस पडायचा. मग तो त्यावेळेस लोक आहे ना ही भाजी आणून हिचे मुटकुळे करून खायचे. या भाजीपासून पाट्यावर वाटून नुसती भाजी खायची आहे. कारण कसं पावसामुळे कुठं जाता येत नव्हतं. जर असली कडाकुडाला भाजी लवकर भेटायची ना, तर पटकन बनवून खायचे. गरिबी दिवसामध्ये खूप तांदळाच्या भाजीने साथ दिलेली. 89, 69 अशा सालांमध्ये, 69 सालामध्ये खूप तर या भाज्या पाऊस पाण्याच्या खूप खायचे लोक आणून, गरीब लोक गरीब दिवस काढायचे त्या काळात. आता नाही ना, आता सर्व भाज्या उपलब्ध आहे आपल्याला सगळ्या. पाऊस बी कमी पडतो, त्या काळात खूप शेतात पाणी राहायचं, तर कडाकुडाला राहायच्या अशा बांधा सांदालाही भाज्या असायचे. तर मग हे बघा आजची आपली रेसिपी तांदळाची भाजी. आज आपण तांदळाची भाजी बनवली आहे. तर कशी बनवली मी तुम्हाला दाखवली, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ही बघा गरम गरम तांदळाची भाजी आणि ह्या बाजरीच्या भाकरी, खमंग अशा चांगल्या भाजलेल्या बाजरीच्या भाकरी. पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम, पावसातली आठवण भाजी तांदूळजाची. तर आज आपण तांदूळाची भाजी बनवली आहे. कशा पद्धतीने बनवली त्या पद्धतीने तुम्ही करा, खा. रानभाजी तांदूळजाची भाकरी.